आरबी न्यूजमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत पालघर जिल्ह्यातील जे विक्रमगड तालुका आहे, तालुक्यातील एक केव गाव आहे. या गावामध्ये तुम्ही बघितलं असेल गावठी कोंबड्या ज्या आहेत त्या कोंबड्यांचं कशा प्रकारे संवर्धन केलं जातं, कुक्कुटपालन कसं केलं जातं, हे आपण हा दिसतो हा भाग पूर्ण जंगलाचा एरिया, पूर्ण ह्या एरियामध्ये आपल्याला जायचं आहे. त्या हा जो फार्म हाऊसमध्ये जायचं आपल्याला पूर्णतः माहिती घ्यायची आता. हे बघा, हे ट्रेनिंगसाठी लोक आलेले आहेत. आज रविवार आहे आणि ट्रेनिंगसाठी लोक आलेले आहेत. अगदी वसई, विरार, गुजरात, बुलढाणा या भागातून ही लोक आलेले आहेत ट्रेनिंग घेण्यासाठी. आपण त्यांनाही भेटणार आहोत पण. आणि इथे गावठी कोंबड्यांचं कशा प्रकारचं पालन होतं त्याच्याविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. आणि हे द्वित फार्मचे जे मालक आहेत, ओनर आहेत, त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. आपण त्यांनाच काही प्रश्न विचारणार आहेत. आपल्या समोर आहेत उमेश पाटील जे मालक आहेत. सर, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
अ, नमस्कार मित्रांनो. अ, कसं आहे की अ, माझा कपड्याचा शॉप आहे आणि अ, भरपूर असा फावळा वेळ असतो, त्याच्यामध्ये म्हटलं काय करावं, मग यूट्यूबला भरपूर असे कुक्कुटपालनाचे व्हिडिओ होते. तर मी जवळपास पावणे पाच वर्ष आली मला ह्या क्षेत्रामध्ये येऊन आणि आपण तेव्हा स्टार्ट केला कुक्कुटपालन आणि आज अ, भरपूर असे फार्मर जे आपल्यासमोर जोडलेत आणि आपण इकडे ट्रेनिंगसुद्धा घेतो, जेणेकरून लोकांना कुक्कुटपालन काय आहे ते व्यवस्थित प्रॉपर असं समजावता येतं, त्यांना शिकवता येतं आणि एक नवीन नवीन जे लोक समजा कंपन्यांमध्ये वगैरे काम करतायत तर त्यांना भविष्यामध्ये आपण त्यांना काहीतरी रोजगार देऊ शकतो. तर ह्यासाठी अ, हे द्वित फार्म सध्या आपलं इकडे चालू आहे.
तर माझा अजून एक प्रश्न आहे की पालघर जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री जरी एरिया असेल तर मी बघतो की बेरोजगार तरुण जे आहेत आठ आठ दहा दहा हजारमध्ये काम करतात, मग त्यांनी या क्षेत्राकडे वळावं किंवा काय करावं, तुम्ही कशा प्रकारे मार्गदर्शन करणार त्यांना?
हम्म. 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 अ, मी तर सांगेन की अ, दहा हजारमध्ये पंधरा हजारमध्ये काम करण्यापेक्षा तुम्ही शंभरच कोंबड्या घ्या आणि त्या शंभर कोंबड्यापासून सुरुवात करा. तुम्ही घर बसल्या तुम्ही शेतीची कामं करा किंवा मग बाकीची तुम्ही म्हणजे आपल्या इकडे सांगाल तर लग्न किंवा मग हे सगळ्या गोष्टी असल्या की आपली सुट्टी होते आणि आपले पैसे कट केले जातात.
बरोबर बरोबर बरोबर
तर ह्या ठिकाणी कसं आहे, तुम्हाला एक सकाळी अ, समजा तुम्ही अ, खाद्यपाणी केलं, एक संध्याकाळी तुम्ही खाद्यपाणी केलं की कोंबड्या जसं आहेत ते संध्याकाळी ऑटोमॅटिक आतमध्ये बसतात आणि आपला जो मधला वेळ आहे त्यामध्ये आपण शेतीची कामं किंवा आपली बाहेरची कामं काही करून आपण हा व्यवसाय करू शकतो.
कट केले जातात. बरोबर बरोबर.
आणि एवढंच सांगेन की अ, शंभर टक्के दहा पंधरा हजार अ, मध्ये काम बाहेर करण्यापेक्षा आपण हा व्यवसाय केला तर त्यापेक्षा जास्त आपण प्रॉफिट इथे कमवू शकतो.
पेक्षा नक्कीच, म्हणजे काही वेळ जर दिला तुम्ही दोन तास सकाळी, दोन तास संध्याकाळी, एक जनरली आपण विचार करूया, म्हणजे आठ दहा दहा तास काम करण्यापेक्षा त्याच्यामध्ये पैसे कट होतात, त्याच्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय असणं गरजेचं आहे.
हम्म. हो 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 हो. हम्म. हो.
तर ते काय कशा प्रकारे तरुणांनी कशा प्रकारे त्याच्यासाठी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे नेमकं?
अ, कसं माहिती आहे का, एक तर तुम्ही अ, मोठ्या कोंबड्या घेऊन सुरू करू शकता का पिल्लं घेऊन सुरू करू शकता. त्यासाठी तुम्हाला चांगलं शेड लागणार आहे, कंपाऊंड लागणार आहे. एक सा एक स्टार्टिंगला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट थोडी जास्त आहे, पण ती केल्यानंतर तुमच्याकडे अ, गावठी कोंबड्याचं तुम्ही पालन सुरू करायला सुरुवात केली. एक तर काय आपल्याकडे सांगाल तर आपल्याला मुंबई जवळ आहे, आपल्याला हायवे जवळ आहेत, हायवेमध्ये असणारे धाबे खूप असे जवळ आहेत आणि नॉनव्हेजचं लोकांना एवढं वेळ लागला आणि कोरोनापासून बघाल तर सगळ्या लोकांना फक्त गावठी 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 खायचं, मग ते अंडी असू दे किंवा मग सूपसाठी अ, लहान पिल्लं असू देत किंवा मोठ्या कोंबडे किंवा कोंबडे असू देत.
बरोबर बरोबर बरोबर
सर्व ठिकाणी तुम्ही धाब्यावर जरी गेला तर तुम्हाला गावठी कोंबडा आहे का विचारला जातो, हॉटेलमध्ये गेला तर तुम्हाला गावठी कोंबडा आहे का विचारला जातो. आणि बघाल तर खूप अशी भन्नाट अशी मागणी आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. त्याच्यामुळे जर तुम्हाला करायचं असेल तर खूप चांगला स्कोप आहे आणि तुम्ही नक्कीच शंभर कोंबड्यापासून सुरुवात करा, दोनशेपासून सुरुवात करा, तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो.
सर, तुम्ही एका दिवसाची ट्रेनिंग पण देतात, मग त्यात तुमचा नंबर वगैरे आपण देऊन ते ट्रेनिंगसाठी कोणाला जर करायचं असेल तर मग ते कशी असतं ट्रेनिंगचं?
हो हो, आप आपण ट्रेनिंगमध्ये आपण कसं आहे की पूर्ण शेडबद्दल माहिती, शेड कशा पद्धतीने बांधलं गेलं पाहिजे, कंपाऊंडबद्दल माहिती, कंपाऊंडमध्ये आतमध्ये कुठली कुठली झाडं असली पाहिजे त्याबद्दल माहिती, त्याच्यानंतर मेडिसिनबद्दल माहिती, त्याच्यानंतर पिल्लांचं संगोपन, खाद्याचं नियोजन कसं केलं पाहिजे. कारण ह्या सर्व गोष्टींना ह्या अडचणीच्या आहेत आणि जोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी माहीत पडत नाही तोपर्यंत आपल्याला कुक्कुटपालन करणं सोपं नसतं. तर त्यासाठी आपल्याला ट्रेनिंग घेणं खूप असं महत्त्वाचं असतं आणि ह्यासाठीच आपण ट्रेनिंग घेतो. पंधराशे रुपये फी असते, एक प्रत्येक संडेला आपल्याकडे ट्रेनिंग असते.
नक्कीच नक्कीच. आता इथे बघू शकतात, आज पण ट्रेनिंगचा दिवस आहे आणि मेडिसिन्स वगैरे सरांनी सुंदररित्या माहिती दिलेली आहे.
हं. हो.
आणि आम्ही तुमचा नंबर देतो, तुमच्या नावासहित नंबर देतो, कोणाला जर ट्रेनिंग करायची असेल.
हं.
आणि माझी एक अपेक्षा आहे की माझी एक विनंती आहे, आपल्या भागातील जे तरुण आहेत त्यांनी जास्तीत जास्त या व्यवसायाकडे वळावा असं नक्कीच मी स्वतः आग्रह करेन आणि सर पण त्याच्यासाठी आग्रह नक्की असतील की
हं. हो, नक्कीच करा. आणि तुम्हाला जी काही मदत लागेल तुम्ही जे सर नंबर देतील त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. काही अडचणी असतील तुमच्याकडे, कोंबड्या आजारी असतील, काही असतील तर तुम्ही मला व्हिडिओज पाठवा, त्याची पूर्ण अशी माहिती द्या. तुमचा जे शंका असेल त्याचं निरसन करण्याचं काम नक्कीच करेन. किंवा तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर पूर्ण सपोर्ट तुम्हाला द्वित फार्मची कंपनी आहे आपली, पूर्ण सपोर्ट करते. म्हणजे तुम्हाला पिल्लं देण्यापासून पुल्लं पुन्हा तुमच्याकडून मोठे कोंबड्या घेईपर्यंत, तुमच्याकडे अंडी असतील तर अंडी घेईपर्यंत पूर्ण मदत तुम्हाला द्वित फार्म उमेश पाटील तुम्हाला करू शकतात.
सर नक्कीच खूप खूप धन्यवाद, तुम्ही अगदी मोलाची माहिती दिली आणि हा व्हिडिओ आम्ही जास्तीत जास्त फॉरवर्ड करून आपल्या भागातील तरुणांना कसा बेरोजगार तरुण आहे तो कसा या व्यवसायाकडे वळेल याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद सर.
ओके.
सर, कुठून आलात तुम्ही?
मी पडघ्यावरून आलो, भिवंडी तालुक्यामध्ये पडघा गाव आहे माझं.
ओके, मग तुम्हाला म्हणजे काय कशा प्रकारे ट्रेनिंग मिळाली, काय काय सांगू शकता तुम्ही?
ट्रेनिंग म्हणजे मी आता यूट्यूबला उमेश सरांचं ऐकलं होतं आणि <clears throat> ते सांगतात त्याच्यामध्ये मला रियालिटी वाटली.
बरोबर
आणि आता जे आपण केमिकल मिश्रित अन्न खातो त्याच्याकडे लोकांचा कल न राहता आता ऑर्गॅनिककडे वळलेला आहे. त्यामुळे आता हे गावठी कोंबडी पालनाचं खूप चालू आहे. तर त्या संदर्भात मी उमेश पाटील सरांकडे आता ट्रेनिंगला आलो आहे. <clears throat> अर्धे ट्रेनिंग झालेलं आहे माझं, बऱ्यापैकी ट्रेनिंग दिलेलं त्यांनी, मला समाधान लाभतं आहे.
झालेलं आहे, बरोबर.
आणि मी ॲक्च्युली नोकरी पण करतो, पण एक जोडधंदा शेतकरी असल्यामुळे भातामध्ये तर आता काय राहिलेलं नाही.
जोडधंदा राहिलं नाही, खरी गोष्ट.
त्या दृष्टीने मग मी आता एक कुक्कुटपालनाकडे विचार करत होतो आणि सरांकडे मला आता मार्गदर्शन लाभतं आहे.
ट्रेनिंग चालू असताना आपण त्यांची मुलाखत घेतोय, ते अगदी समाधानी दिसतात. हाफ ट्रेनिंग झालेली आहे आणि दुपारचं सत्र त्याच्यानंतर आता सुरू होणार आहे. खूप छान अशी माहिती दिली सरांनी, धन्यवाद.